आजच्या कथेचं नाव आहे बंद दरवाजे. लाडक्या लेकीचं जयंतराव आणि श्यामाताईंनी थाटात लग्न करून दिले. आजी आजोबा, आई बाबा आणि दादा अशा भरलेल्या घरातील मयुरी लग्न होऊन सासरी आली तेव्हा लग्नघर पाहुण्यांनी भरलेलं होतं. लग्नासाठी जमलेल्या पाहुण्यांचा हास्यविनोद सुरू होता. सुरुवातीला त्यांच्यात कावरीबावरी झालेली मयुरी आतून मात्र सुखावली होती. घरात खूप सारे लोक तिला नेहमीच हवेहवेसे वाटायचे. तिच्या घरी आजी आजोबा सोबत राहत असल्यामुळे त्यांना भेटायला सतत कोणी ना कोणी पाहुणे असायचे. कधी आत्या, कधी लहान काका, तर कधी आजोबांचे भाऊ, तर कधी आजीची बहीण शांता आजी. त्यामुळे इथलं पाहुण्यांनी भरलेलं घर बघून ती मनातून खुश झाली. सगळे घरात होते तेव्हा स्वयंपाकासाठी बाई होत्या. सासूबाई त्यांना मदत करीत आणि मयुरी तर नवी नवरी होती, तिला तर कोणीच काम करू देत नव्हते. दोनच दिवसात सगळी मंडळी पांगली. तसेच घरात फक्त सासू सासरे आणि मयुरी आणि सागर एवढेच राहिले. सागरने नवी नोकरी धरली होती, त्यामुळे त्याला लग्नासाठी म्हणून फक्त आठवडाभरच सुट्टी मिळाली होती. त्यामुळे दोघांना नव्या नोकरीच्या शहरात लगेचच जायचे होते. सगळे घरात असताना मयुरीच्या सासूबाई सगळ्यांशी खूप छान बोलत. मयुरीला पण काहीच काम पडू देत नव्हत्या आणि जास्त बोलत पण नव्हत्या. मयुरीला वाटले सगळे आहेत म्हणून त्या तिच्याशी कमी बोलत असतील, सगळे गेले की त्या बोलतील. पण नंतरही त्या मयुरीशी फारशा बोलल्याच नाही. त्या घरात तर घरात कोणी कुणाशी कामाशिवाय जास्त बोलतच नव्हते. सासरे त्यांच्या पुस्तकांमध्ये आणि टीव्हीवरील बातम्यांमध्येच असत. ते फक्त जेवणासाठी आले की मयुरीला काय म्हणताय सूनबाई एवढेच बोलत. सासूबाई तर स्वयंपाकघर, त्यांचे बागकाम आणि इतर घर कामात व्यस्त असत. सागर तर घरी उशिराच येई. त्यामुळे मयुरीला नव्या घरी सारखी आईची, आजीची, आपल्या घराची आठवण येई. पण सांगणार कुणाला? आईला फोन केला तर ती पण फोनवर जास्त बोलत नसे. बरं आईला भेटून येत असे म्हटले की काय काम गं आहे असे सासूबाई विचारीत. एकच मयुरी लग्न होऊन नव्या घरात आल्यावर तिथे तिचे मन रमत नव्हते. त्यातून सागर आणि मयुरीला आता नव्या नोकरीच्या शहरात जायची तारीख नक्की झाली. मयुरीला वाटले, आता आपण नव्या शहरात जाणार. त्या शहरात आपले कुणीच नाही. आपले आई-बाबा पण इथेच आहेत. म्हणून मी सासूला म्हणाली, आई, बाबा तुम्हीही चला ना आमच्या सोबत. अगं आत्ताच तर तुमचे लग्न झाले. काही दिवस दोघेच राहा. नंतर आम्ही येऊ कधीतरी. असे त्रोटक उत्तर देऊन सासूबाई आपल्या खोलीत निघून गेल्या.
आपली सासू आपल्याशी मोकळेपणाने, आनंदाने बोलतच नाही म्हणून मयुरी हिरमुसली झाली. तिने सागरला पण हे सांगितले तर सागर म्हणतो कसा? अगं तिला अजून तुझी सवय झाली नाही ना? हो पण म्हणूनच तर मी त्यांना आपल्यासोबत चला म्हणतेय तर. त्याला पण त्या नाही म्हणाल्या. मयुरीला वाटले सागरचे म्हणणे पण बरोबरच आहे. पण तरीही तिला सासूच्या बोलण्यातून, वागण्यातून काहीतरी खटकतच होते. कितीतरी वेळ मयुरी विचार करीत राहिली. नक्की काय चाललेले होते त्यांच्या मनात?